जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण थंबनेलवर बघितलंच असेल की कशाप्रकारे जे सोलर पंपाचे जे अर्ज वगैरे आहे तर ते कॅन्सल करून नवीन सोलर पंपसाठी काही शेतकऱ्यांना जे ऑप्शन आहे तर ते देण्यात येत आहे कोटेशन भरून. आपण थंबनेलवर बघितलं असेल की एका शेतकऱ्याने जे कमेंटमध्ये प्रश्न विचारलेला आहे तर तो त्या ठिकाणी आपण टाकलेला आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईव्हमध्ये अजून थोडे आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे शेतकरी आहेत तर त्यांना जॉईन होतो तर साधारण आपण एक ते 1.5 मिनिट जे आहे तर तो वाट बघूया त्यांचीवाली. तर मित्रांनो, आपण kusum solar pump योजनेसाठी अर्ज केलेला आहे का खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अर्ज केला असेल तर आपल्याला solar pump जो आहे तर तो भेटलेला आहे की नाही, त्याचबरोबर आपल्याला पेमेंटचे ऑप्शन आलेलं आहे की नाही, हे जे माहिती आहे तर ते आपल्याला सांगा. काही जे प्रश्न असतील kusum solar pump योजनेविषयी आपल्याला तर ते आपण आम्हाला जे आहे तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर मित्रांनो, kusum solar pump योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जे अर्ज केलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. काही शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन आलेले नाही, 2021चा अर्ज असला तरी देखील आलेले नाही. काही शेतकऱ्यांना 2023मध्ये अर्ज भरून देखील पेमेंटचे ऑप्शन आले, त्यांचे solar pump जे आहे तर ते येण्याच्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे विहिरीवरती अशा प्रकारे जे स्थापित करण्याच्या योग्य आहेत. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यासाठी जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओची जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याला जे आहे तर ते प्रोव्हाइड करत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे आपले जे चॅनलचे नोटिफिकेशन आहे तर ते वेळेत आपल्याला भेटत जाणार आहे. कारण बऱ्याचशा अशा योजना आहेत की ज्याविषयी शेतकऱ्यांना जी संपूर्ण माहिती आहे तर ती नसते. अधुरं ज्ञान किंवा मग अपूर्ण माहितीमुळे शेतकरी जे आहे तर ते योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर अशाच प्रकारची जे सर्व माहिती आहे तर ते आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांना आपण प्रोव्हाइड करत असतो. तर आता PM kusum solar pump योजनेसारखीच PM सूर्योदय योजना ही देखील सुरू आहे सोलार पंपाची. तर बरेच यूट्यूबर किंवा बरेच चॅनलवाले असं सांगतात की जी सोलर आहे घरासाठी PM घर सोलार किंवा मग PMचे आता जे नवीन solar yojna सुरू आहेत घरावरील सोलारची, तर ही योजना नेमकं काय आहे, यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची फसवणूक किंवा जे सामान्य नागरिक आहेत त्यांची फसवणूक होत आहे. यूट्यूबवर व्ह्यूज घेण्यासाठी किंवा मग चॅनलवरती सबस्क्रायबर वगैरे वाढवण्यासाठी त्यांचे वॉच टाईम वगैरे जे आहे तर ते वाढवण्यासाठी काही पण जे थंबनेल आहे तर ते लावत असतात. तर यामध्ये बऱ्याच ठिकाणी मी थंबनेल बघितले बऱ्याच यूट्यूब व्हिडिओचे की जे घरावरचे सोलार आहे तर ते फुकट आहे, त्याचबरोबर घरावरचे सोलार फ्रीमध्ये आहे, आता लाईटचं टेन्शन आहे. तर मित्रांनो, जे सोलार आहे तर ते फ्री वगैरे काही नाही, त्यामध्ये फक्त जे सामान्य नागरिक आहे तर त्यांना काही प्रमाणात जे आहे तर ते सबसिडी देण्यात येत असते. तर ती सबसिडी किती पर्सेंटेजमध्ये आहे त्याचा खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, आपण तो व्हिडिओ बघू शकता.
तर नेमकं PM घर सोलार किंवा PM solar yojana जी आहे आता सध्याला नवीन निघलेली, तर त्या योजनेची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली. तर आपण कशा प्रकारे अर्ज करतात, तर यामध्ये बरेचसे डॉक्युमेंट लागतात काही ठिकाणी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे नागरिक आहेत तर ते अर्ज करण्यासाठी कंटाळा करतात किंवा आपल्याकडे डॉक्युमेंट नाही अशा प्रकारे विचार करतात आणि अर्ज वगैरे करत नाही. त्यामुळे त्यांना जे योजनेचा लाभ आहे तर ते भेटत नाही. ज्यावेळेला अर्ज करतात त्यावेळेला योजना ही संपलेली असते. तर मित्रांनो, त्या योजनेसाठी कुठले डॉक्युमेंट पाहिजे, त्याचबरोबर किती अनुदान भेटणार आहे, आता सध्याला अनुदान जे आहे तर ते वाढीव आलेलं आहे, तर ते वाढीव अनुदान किती आलेलं आहे, तर ही संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आली. 2 ते 3च मिनिटाचा व्हिडिओ, जास्त वेळ देखील लागणार नाही आपल्याला. फक्त व्हिडिओ हा संपूर्ण आणि शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे जी माहिती आहे तर ते आपल्याला समजणार आहे. आणि आपण जर थंबनेल बघितले असेल या व्हिडिओची, तर एका शेतकऱ्याने असा प्रश्न विचारलेला आहे की कोटेशन भरून जे आहे तर ते विहिरीवरचं जे सोलार आहे तर ते भेटत आहे. तर हे नेमकं सोलार असं कुठल्या पद्धतीचं सोलार आहे की जे कोटेशन भरून सोलार भेटत आहे, त्याचबरोबर त्या सोलारसाठी याआधी अर्ज केलेला नसला पाहिजे. तर मित्रांनो, अजून राज्यात अशी कुठलीही योजना सुरू नाही आहे. महावितरण आणि kusum solar pump yojana ही जर योजना सोडली तर आतापर्यंत अशी डायरेक्ट solar pump शेतकऱ्याला देणारी कुठलीही योजना नाही आहे. यामध्ये फक्त शेतकऱ्याकडून पैसे काढून घेतले जातात आणि जे पेमेंट झाल्याच्यानंतर शेतकरी म्हणतात की आता आमचा solar pump केव्हा येणार, ते म्हणते थांबा 1 महिने, 2 महिने, 6 महिने टाईम लागतो, गव्हर्नमेंट काम आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे फसवणूक आहे तर ती शेतकऱ्याची खूप जास्त होत आहे. त्यासाठी व्हिडिओ आज जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. जी कमेंट आहे, शेतकऱ्यांनी विचारलेला प्रश्न असा होता की आता सध्याला एक स्कीम चालू आहे की कोटेशन भरून solar pump दिला जात आहे, त्याचबरोबर त्या solar pump म्हणजे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी सोलर पंपसाठी आधी अर्ज केलेला नसला पाहिजे. तर मित्रांनो, अर्ज वगैरे जे आहे तर ते केलेला नसला पाहिजे हे बरोबर आहे, पण यामध्ये फक्त राज्यामध्ये kusum solar pump yojana आणि महावितरणाची जी solar pump yojana आहे तर ह्या दोनच योजना ज्या आहेत तर ते सध्याला सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. इतर राज्याची माहिती जी आहे तर ते आपण सांगत नाही आहोत, संपूर्ण महाराष्ट्राचीच माहिती आहे. तर ह्या दोनच योजना सुरू आहे. यामध्ये पण ज्या शेतकऱ्यांनी महावितरणाच्या सोलारसाठी जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांचं कोटेशन वगैरे जे भरलेलं आहे किंवा विद्युत जोडणीसाठी त्यांनी अर्ज केलेला आहे तर तो 2018-19 किंवा 19-20 या कालावधीत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना जे आहे तर ते solar pump जे आहे तर त्यांच्या विहिरीवरती अशा प्रकारे बसवण्यात येत आहे, त्यांना पेमेंटचे ऑप्शन देण्यात येत आहेत. आणि जे kusum solar pump आहे तर त्यामध्ये काही शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले होते, त्यांनी पेमेंट ऑप्शनमध्ये पेमेंट भरलेले आहे. त्याचबरोबर सेल्फ सर्वे देखील केलेला आहे. सेल्फ सर्वे करताना बरेच शेतकरी चुका करतात, तर त्या चुका कशा प्रकारे टाळाव्यात त्यासाठी देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो चॅनलवरती जाऊन बघून घ्या. आणि अशाच प्रकारची नवनवीन जी माहिती तर ती वेळोवेळी त्याचबरोबर वेळेत अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तर तो शेअर करत जा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची सोलार पंपाच्या नावावरती जी फसवणूक होत आहे, दिवसा 8 तास सिंचन भेटण्यासाठी सरकारची जी योजना आहे तर यामध्ये solar pump शेतकऱ्यांना देण्यात येत आहेत. तर हे solar pump घेण्यासाठी शेतकऱ्याचं जसे लाईट जे आहे तर ते पाणी भरण्यासाठी दिवसा जे आहे तर ती पुरत नसल्या कारणाने असा धांदल उडवलेली की आम्हाला solar pump जो आहे तर तो भेटला पाहिजे, त्याचबरोबर आपलं जे पाणी आहे तर ते भरून होत नाही, पिकाचे नुकसान होते. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना जवळपास solar pump जे आहे तर ते भेटणार आहे. आपल्या राज्यामध्ये 5 लाख सोलार पंपाचा जो कोटा आहे तर तो वितरित करण्याचे सरकारचे ध्येय आहे, तर तो पुढील 2 ते 3 वर्षामध्ये हा जो आहे तर तो कंप्लीट होणार आहे. यामधील 1 लाख solar pump जे आहे तर ते महावितरण विभागातर्फे कम्प्लिटली वाटप करण्यात येणार आहे. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे विद्युत जोडणीसाठी अर्ज होते तर अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन देण्यात आलेले. तर आपल्यासमोर हा स्टार्टर आहे मोटरचा, आपण झाकून ठेवलेला आहे पाणी वगैरे जाऊ नये म्हणून. तरी बघू शकता अशा प्रकारे इथं सोलार पंपाचा जो स्टार्टर असतो तर तो असतो. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फक्त असे जे स्टार्टर बॉक्स आहे तर ते देतात, कोटेशन भरल्याच्या नंतर त्या बॉक्समध्ये काय आहे शेतकऱ्यालाही माहीत नसतं, फक्त पैसे जे आहे तर ते कोटेशन भरणार घेऊन जातात. नेमकं कोटेशन भरलं आहे कुठे, आपण भरतोय कोणाकडे, कोणाकडे पैसे देतोय, लोकं सांगतात की आम्ही गव्हर्नमेंट आहोत. तर मित्रांनो, जो फ्रॉड आहे तर ते फ्रॉडपासून वाचा, कारण अशा कुठल्याही प्रकारची जी योजना आहे तर ते सुरू नाही आहे सध्याला महाराष्ट्रामध्ये. हो, जर तुम्ही सोलार पंपासाठी kusum solar pump योजनेत अर्ज केला असेल आणि जर आपल्याला महावितरणाचा सोलार पंपाचा जर लाभ घ्यायचा असेल किंवा त्यामध्ये आपला नंबर आला असेल किंवा यादीमध्ये नाव आले असेल आणि आपल्याला सांगितलं असेल की महावितरण विभागामध्ये आपण पैसे भरा, उर्वरित जी रक्कम आहे तर ती भरा आणि आपण सोलार पंपाचा लाभ घ्या, तर अशा ठिकाणी जर आपण कुसुम सोलार पंपचा अर्ज रिजेक्ट केला तर चालणार आहे. आणि जरी आपण रिजेक्ट नाही केला तर त्या ठिकाणी आपला जो अर्ज आहे तर तो आधार ऑलरेडी रजिस्टर किंवा ऑलरेडी या आधारवरती लाभ घेतलेला असं दाखवणार आहे मित्रांनो. त्यामुळे घाबरून जाऊ नका, कुठल्याही प्रकारची योजनेचे वगैरे जे अर्ज आहे तर ते कॅन्सल करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण आपला जो नंबर असा यदा कदाचित जवळ आलेला असेल, आपल्या पुढील शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते व्हेरीफाय होऊन गेलेले असतील किंवा त्यांचा नंबर येऊन गेलेला असेल आणि नेमका आपला नंबर असेल आपण अर्ज कॅन्सल करू, अशा वेळेस जर आपण अर्ज कॅन्सल केला तर शेतकऱ्यांना जे solar pump आहे तर ते भेटणार नाही. पुन्हा जर आपण अर्ज केला तर तो मंजूर होण्यासाठी आपल्याला किती दिवस लागतात तर आपण ते बघू शकतात की आपण याआधी अर्ज जो आहे तर तो केला आणि किती दिवसानंतर जो आपल्याला सोलार पंपाचा लाभ आहे तर तो भेटणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे अर्ज कॅन्सल करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण जर महावितरणाचे सोलार आले तर दोन्ही सोलारचे जे कोटेशन वगैरे जे असणार आहे तर ते एकाच व्यक्तीच्या नावे भेटणार आहे आणि त्या जे आधार कार्ड आहे त्या व्यक्तीचं तर ते ऑलरेडी व्हेरीफाय तिथे दाखवणार आहे. त्यामुळे कुठला एक अर्ज जो आहे तर तो कॅन्सल होणार आहे ऑटोमॅटिकली. त्यामुळे शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचे अर्ज वगैरे कॅन्सल करण्याची गरज नाही आणि फसव्या किंवा काही फ्रॉड जे कंपन्या आहेत किंवा जे लोक आहेत तर त्यांच्यापासून सावध राहा, कारण या ठिकाणी एक तर तुम्हाला solar pump जो आहे तर तो विकत खूप महाग बसणार आहे. यामध्ये सरकारची जी सबसिडी आहे तर ती आपल्याला भेटणार नाही आणि जर सबसिडीचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला जी प्रोसिजर आहे अर्ज करून तर त्याच पद्धतीने जावे लागणार आहे. त्यामुळे कुठेही अर्ज कॅन्सल करण्याच्या भानगडीत तसेच कोणालाही पैसे देऊ नका solar pump मंजूर वगैरे होण्यासाठी.
काही लोक म्हणतात की आमच्याकडे सोलर पंपची कंपनी आहे, आम्ही तुम्हाला लगेच अर्ज मंजूर करून solar pump देतो. तर असं काही नाही मित्रांनो, यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना असे फ्रॉड मेसेज येतात, त्याचबरोबर फोन येतात की आमचे कोटेशन भरा आमच्याकडे, तुम्ही सोलर पंपचा अर्ज कॅन्सल करा, आम्ही अर्ज मंजूर करून देतो आणि तुम्हाला solar pump देतो. तर असे जे विषय आहे तर यामध्ये रिस्क जास्त आहे. जरी कंपनी असेल सोलर पंपची तर पैसे भरल्यानंतर याची गॅरंटी नसणार आहे की आपण पैसे भरले आपल्या solar pump भेटणच. गव्हर्नमेंटमध्ये जर पैसे भरले या योजनेअंतर्गत तर आपल्याला solar pump जो आहे तर तो नक्कीच भेटतो. 2 महिने लेट किंवा 4 महिने लेट, पण गव्हर्नमेंट स्कीममध्ये जो solar pump आहे तर तो भेटतच असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठेही इतरत्र पैसे भरू नका. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना असं देखील झालं की महावितरणाचं सोलर पंपाचं जे पेमेंट आहे तर ते भरण्यासाठी कुठल्या ॲपवर भरावे किंवा कोणत्या ॲपवरती जे पेमेंट आहे तर ते भरण्यात यावे. काही शेतकऱ्यांना जे महावितरणाचं सोलर आहे तर त्याच्यासाठी झिरो पेमेंटचा SMS आलेला आहे. तर मित्रांनो घाबरून जाऊ नका. आपला जो झिरो पेमेंटचा महावितरण सोलरचा जर अर्ज असेल आणि झिरो पेमेंटचा SMS आलेला असेल आपल्याला तर तो SMS जो आहे तर तो घेऊन आपण महावितरण विभागाकडे जा. आपण ज्या ठिकाणी विद्युत जोडणीसाठी अर्ज केला होता अशा ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी जो SMS आहे तर तो त्यांना दाखवा. त्या ठिकाणी ते सांगतील की आपली जी उर्वरित रक्कम आहे तर ती इतकी इतकी बाकी आहे. जो आपल्याला नवीन SMS आहे तर ते पाठवण्यात येतील किंवा जी पुढील प्रोसेस आहे तर ती महावितरण विभागातर्फेच करण्यात येणार आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. आपण जे अर्ज केलेला आहे ज्या ठिकाणी महावितरण विभागामध्ये त्या ठिकाणी जाऊन भेटा आणि आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे तर तो आपल्याजवळ असू द्या, म्हणजे काही OTP वगैरे जर येणार असेल तर तो त्याच मोबाईल नंबरवर तो येणार आहे. बऱ्याच शेतकऱ्याचे म्हणजे आता बऱ्याच सिम कार्ड कंपनीचा असा हे झालेलं आहे की रिचार्ज संपल्या संपल्या पुढच्याच मिनिटाला SMS call वगैरे सगळे जे आहे तर ते बंद करून टाकतात ते. त्यामुळे शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचे SMS वगैरे आहे तर ते प्राप्त होत नाही. तर ते आपल्याला पेमेंटचे ऑप्शन आले की नाही कशा प्रकारे चेक करायचे तर त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये थोडक्यात सांगतो, मेडा बेनिफिशरी नावाचे ॲप्लिकेशन आहे, ज्या काही शेतकऱ्यांना ते SMSद्वारे लिंकमध्ये भेटत असते किंवा मग आपण प्ले स्टोअरवरती जाऊन देखील डायरेक्ट डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी आपला अर्जासाठी रजिस्टर मोबाईल नंबर जो आहे तर तो त्या ठिकाणी टाकायचा, OTP येणार, OTP आल्याच्या नंतर तो व्हेरीफाय करा आणि जर सेल्फ सर्वेसाठी ऑप्शन आले तर त्या ठिकाणी अर्ज पुढे ओपन होणार आहे आणि अर्जाची कंडिशन दिसणार आहे. सेल्फ सर्वेचे ऑप्शन त्या ठिकाणी येणार आहे. सेल्फ सर्वे जो आहे तर तो म्हणजे पाण्याच्या स्रोतासोबत त्याचबरोबर जागा वगैरे दाखवून घ्या, solar pump कुठं बसवायचा आहे तर अशा ठिकाणी जे सेल्फ सर्वे तो करून घ्या आणि त्याच ॲप्लिकेशनवरती आपल्याला पेमेंटचे जे ऑप्शन आहे तर ते येणार आहे. त्यामुळे कुठेही इतरत्र पेमेंट करण्याची आवश्यकता नसणार आहे. आणि ही जी माहिती आहे तर ती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.